जोपर्यंत मनुष्यावर हल्ला होत नाही तोपर्यंत कोणी सिरियस घेतला नाही विषय.
हा. घेतलं नाही.
आठ आठ दहा वर्ष झाले फिरत्यात, पण विषय नाही ना.
पण आता ह्या घटना घडल्यात.
या बिबट्याला मी जेव्हा तालुक्यात आलो दोन हजार सातला, तेव्हा मी म्हटलं की अरे तुमचे चाळीस पिंजरे काय होणार, याची आता संख्या वाढत जाणार. मी ज्यावेळेला आमदार झालो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ती मानेडोची जागा आहे ना, ती म्हटलं जी जलसंपदा जागा आहे ती आमच्या फॉरेस्टला द्या. तो प्रस्ताव म्हटला दोन हजार सोळाला, आताशी त्याचं काम झालंय.
जलसंपदा.
मध्ये माझे पाच वर्ष बाहेर गेले. मला पाहिजे होतं का हा धोका आहे. म्हटलं तर बिबट सफारीमध्ये एक पाच पंचवीस जातील, तिथं काय वर्गीकरण होईल.
बरोबर
त्याच्यानंतर नंतर पाहतो त्या पाच वर्षामध्ये एवढी संख्या वाढली, एवढी संख्या वाढली का ते फार अख्ख्या महाराष्ट्रभर गेले जातात.
बरोबर.
जुन्नर
इकडलेच तिकडे
आणि आपल्याकडे
तालुक्यात,
गेले.
तर आगर आहे
आगर आहे, आगर.
जुन्नर तालुक्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गेलं.
आणि माणसं मरायला लागली, माणसं मरायला लागली तर त्यावेळेला आता आपल्याकडे आता इतकं संवेदनशील विषय आहे.
उगमस्थान आहे बिबट्यांचं आपल्या तालुक्यामध्ये.
आता आपण बोलतोय तर थोडं पाच मिनिटात खबर की साहेब इथं असंच झालंय, शिरोलीला असं झालंय, इकडे तसं झालंय.
बरोबर.
मी पण फार या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील झालेलो आहे. फक्त याच्या बाबतीमध्ये आहे उपाययोजना होतपर्यंत पाच सहा महिन्याच्या आतमध्ये तर आपल्याला हे सगळे गायब करायचे इथून, तोपर्यंत लोकांनी सावध राहायला पाहिजे. लोक कधी कधी फार सुचतात. मी कधी कधी ही पण मजा पाहतो. आता कधी कधी बरं रस्त्याने दोन चार पिऊन असे पडलेले दिसतात, त्यांना हसू लावत नाही हो.
नाही नाही, वास येतो त्याला,
काय त्यांचं देव आहे त्यांचं, काय नाही काय
रात्री किती रात्री किती वाजता घरी जा,
पिंजऱ्याचा वास येतो म्हणल्यावर
काय नाही त्याचं काय नाही करत.
त्याला हात हात पण नाही लावत.
काहीच नाही, काहीच नाही.
आज जो बिचारा घराच्या बाहेर काय येतोय, काम करतोय शेतात,
काम करतो, कष्ट जो जपून राहतोय त्याच्यासाठी बिबट्या आहे.
बघा आता काय करायचं.
काय होतं, चार पाच दिवस घडलं नाही ना काही, लोक परत सायलन्स म्हणजे हे होतात आणि वाटतं काहीच नाही आता, म्हणून लोक हे होत नाही, सिरियसनेस घेत नाही, अभ्यासावत.
नाही बेसावध राहतात. सतत डोक्यात पाहिजे की मोटरसायकल जाताना किंवा शेतात निघताना किंवा माझ्या पुढे बघा बिबट्या असेल हे मनात काम केलं पाहिजे, तरच आपलं थोडस वाचता येईल.
हम्म बरोबर
आणि याच्यावर आता आपण असं नाही का काय आता काय कालाला काल सुद्धा मी वरती पाठवलं आपल्या डीएफओ ला त्याच्यासाठी, आणि त्याला मी सांगितलं की आपल्याला ही मंजुरी पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये की दिसेल त्याला इंजेक्शन मारायचं, बेशुद्ध करायचं, उचलायचं.
बरोबर.
बरोबर आहे.
लक्षात आलं का? त्यामुळे त्याच्यासाठी एखादं वरती काहीतरी निर्णय करण्यासाठी मला एखादा पवित्रा उचलावं लागेल, तो उचलो आज ना उद्या आपण. तो की आता जाहीर करत नाही मी, परंतु ते केल्याशिवाय गत्यंतर नाही.
साहेब, आम्हाला शेतीसाठी सात ते सात लाईट द्यावा ही आमची अपेक्षा.
काय आलं आता दीड महिन्याने आमची ना कांदे लागत आहे.
Three phase light.
कांदे लागत असले ना आम्हाला रात्र कुठल्या परिस्थितीत जाऊन ते पाणी भरणंच आहे.
सेन्सिटिव्ह गाव झाले पूर्णपणे.
हो, म्हणजे त्याच्यासाठी अगदी बरोबर आहे.
त्यामुळं लाईटीचं जर सोयीत असलं म्हणजे दिवसा भरणे होऊन जाते, म्हणजे रात्र जेणेकरून भरणी आली नाही पाहिजे असं.
जे तुम्हाला आम्हाला देण्यासारखं आहे ते प्रथम क्रमांकाने नाही प्रयत्न.
पण दीड महिन्यानंतर फुल इकडे कांदेच लागत असते, कांदे लागवड. भरणी सगळी रातचीच राहते.
हम्म.
साठी तर मी इतका आग्रही राहिलेलो आहे. त्यासाठी हा तालुका आपत घोषित केला आपण.
बरोबर.
सगळं बाकीच्या गोष्टी समजा इन्स्ट्रुमेंट आले तर बरोबर, पिंजरे वाढले, जागा घेतली, त्याचं काम चालू झालं, निवाडा केंद्र वाढले, बरोबर आहे. पण तरी सुद्धा माणसावर जे हल्ले काही कमी होत नाही किंवा मृत्यू कमी होत नाही, तर त्याच्यावर आता आपल्याला ठोस पावलं हे उचलावंच लागेल, त्याला काय पर्याय नाही. त्या उपाययोजना करून सुद्धा काय होत नाही. हे सगळे पिंजरे साफ करायला घ्या तुमच्या हातातले ए टू झेड, आणि सगळे खटके चेक करा.
कांद्याला
मी माझी टीम पाठवणार आहे. तुम्हाला चोवीस तासामध्ये जे खटके असताना चालत नाही असे जर पिंजरा असेल तर तुमच्यावर मी जबाबदार निश्चित करणार आणि सस्पेंड पण करणार जागेवर.
करून घेतो.
कारण प्रत्येक माणसाच्या मृत्यूची किंमत पैसा होऊ शकत नाही ना, पैसा कसा होऊ शकतो?
बरोबर आहे, अगदी बरोबर.
बरोबर आहे.
आणि तुम्ही आपले नुसते येण्यासारखे नुसते उभे राहिले, फायदा काय त्याचा? आपले लावलेले पिंजरे वर्किंग आहे का, ते धुतलेले आहे का, आपण चेक केले पाहिजे. त्याच्यात आपण भक्ष्य पण ठेवलं पाहिजे. एक एका भक्ष्याने एक एक अडथळा असेल
बऱ्याचदा भक्ष्य कोणी ठेवायचा हा सुद्धा मुद्दा यांच्या पुढे येतो.
नाही, त्यांचंच काम आहे ना, तुमचा काही विषय नाही आहे. सरपंचांच्या मागे लागत जाणं उभं सर
नाही, भक्षक ठेवले ते दोन दोन ठेवले दादा.
नाही नाही,
एका साईडने बकरी ठेवली आणि इकडून कोंबड्या ठेवल्या ते.
म्हणजे यापूर्वी यापूर्वी व्हायचं तसं, यापूर्वी जसं व्हायचं.
पूर्वी नाही, पण आता तसं झालंच नाही का हो सरपंच?
हा, सगळे ऍक्टिव्ह
नाही नाही, दोन्ही सगळे चेक केले आम्ही,
पूर्वी व्हायचं, आता नाही.
ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे. हो,
चेक केले सगळे. दोन्ही दोन दोन
ठीक आहे, स्वागत आहे तुमचं.
आता इथे काय रात्री सांगितलं जातं, इथं
भक्षक ठेवले होते त्याच्यात.
तो तो जुना काळ असेल बरं का.
पिंजरा लावून घेतलाय, पाहून घ्या तुम्ही.
हा,
आता माझ्या तीन बैठका एकदम तातडीच्या झाल्या मागच्या सहा सहा महिन्यामध्ये. तिन्ही बैठकीला मी गाईडलाईन क्लिअर दिलेली आहे. असं जे तुम्ही बोलताय ते भक्ष्याचा मागचा विषय आता भक्ष्य आहे, फक्त एवढं का ते धुतले पाहिजे पिंजरे आणि पिंजरे वर्किंग आहे का हे पाहायला पाहिजे.
जेणेकरून जो सेंट त्यांचा जो आहे तो तसाच राहतो.
आणि मला हे बोलले, मला पटलेलं आहे. तो जो हल्ला झाला ना ठाकरवाडीच्या मामुलावर, तो तोच बिबट्या फिरतोय सगळीकडे, तो नरभक्ष झालेला आहे.
बरोबर आहे, नरभक्ष तिथं
नाही, रात्रीचा जो हल्ला झाला ना साहेब, तो बिबट्या तोच असेल असं आमचे सर्वांचं म्हणणं आहे.
मग असं
हम्म
अण्णा बरोबर ना?
आपण सगळे पिंजरे ऍक्टिव्ह ठेवले ना सरपंच परत.
हा, माझं म्हणणं काय आहे का, जर तुम्ही म्हणताय आता आमदार साहेबांनी सूचना पुन्हा मांडली, त्या दिवशी पण मीटिंग मध्ये मांडली होती की पिंजरे धुवायला पाहिजे आणि ते खटके आहे ते पडले पाहिजे दरवाजे, पिंजऱ्यातून व बिबट्या बाहेर जाऊन बाहेर येतो.
जाऊन बाहेर नाही आला,
आता त्याची परिस्थिती काय होती अध्यक्ष, जाऊन आला तर आतली कोंबडी बाहेर आणली होती त्यांनी, परत आतमध्ये गेला होता.
बरोबर, बाहेर जाऊन आला, टाकली होती आणि परत आत गेला आणि मग तो ट्रॅप झाला.
म्हणजे पहिल्या याच्यात पडलाच नाही पिंजरा साहेब.
फळीच्या इकडे लटकवले ते कोंबडीला आतमध्ये आपण बेडरूम
हा, लांबून वाढली त्याने
ठीक आहे ना, भले ती लांबून वडली का पाहिला तुम्ही नव्हते, पण तो आतमध्ये तर गेला असेल, एक पाऊल तर ठेवला असेल का नाही त्यांनी आतमध्ये वाढायला.
टाकलं होतं, पंजा मारून काढून घेतलं.
त्याचे व्हिडिओ झालेली आहेत, एवढे लोक तत्पर आहे.
नाही नाही, काय झालं, बाहेर कोंबडी लावल्यामुळे ना तो फळीपर्यंत गेलाच नाही. आतून त्यांनी बाहेर ओढली
अहो, या
पंजा मारून वरच्या वर ओढून घेतली, फळी पाईप पडला नाही, दुसरं गेला पिंजरा ऑपरेट झाला, ट्रॅप झाला दादा.
हा वरची वरती उघडली, ट्रॅप झाला.
आता हे काय आपण इथे पिंजरा लावला, इथं इथं जवळच आहे दादा,
आणि आपण इथं जो पिंजरा लावले सगळे ट्रायल घेऊनच.
मला वाटतं या बिबट्याला रेस्क्यू केलं पाहिजे काहीतरी.
पन्नास फुटावर आहे फक्त.
नाही करणार ऍक्शन, तुम्ही चिंता नका करू. मला तुम्हाला सांगतो, माणूस मेल्यानंतर मला झोप उडून जाते आणि मी बिबट्यामध्ये लढणारा मीच माणूस आहे दोन हजार सहा पासून, असं नाही येत.
अगदी बरोबर.
बाकीचे वेळेप्रमाणे येतात, बाईट देऊन जातात, मी तो नेता नाहीये.
हम्म
माझ्या भूमिकाच असते की हे गोष्टी थांबल्या पाहिजे. कालपर्यंत आम्ही असं म्हणतो की संघर्ष कमी करू, पण आता आम्ही संघर्ष कमी करायच्या मागं नाहीये. एक तर आता आम्ही किंवा तो आमचं म्हणणं त्यालाच इथून बाहेर काढायचं,
बिबट्याचा विषय सगळ्यात जास्त तुम्ही
मुक्तच करून टाकायचं.
करायचं असं नाही, मुक्तच केला पाहिजे त्याच्यामुळे.
घेतलेला आहे पहिल्यापासून.
लोकांना रात्रीच्या शेतामध्ये जाणार कसा माणूस
बरोबर
बरोबर.
काम करायला? आणि शेती एकमेव उपजीविका आहे शेतकऱ्यांची.
बरोबर, अगदी बरोबर.
मला काही ग्रामस्थांचे फोन आलते अननोन नंबरवरून की साहेब इथं बिबट्या गाड्यांच्या मागे लागतोय. तर मी त्याच आरोपीला फोन केला, ते मुंबईत होते. आपली टीम वर होती, आपली टीम वर होती त्या काही अंतरावर थोड्याशा, ते लगेच खाली आले.
आम्ही आलो.
त्याच्यानंतर मग सरपंचाचा फोन आला, तो मिस कॉलमध्ये गेला. त्याच्यानंतर दुसरे एक कार्यकर्ता आहे, त्यांचा फोन आला, तो मिस कॉलमध्ये पडला.
हा एक अनेक वेळा. आणि नंतर मग त्याने या सरपंचाला मी सचिन वाळवे म्हटलं की सारखे फोन येत आहेत, तिथून काय घटना घडली का विचार करा. मी ऑलरेडी तिथं माणसाला पाठवलेलं आहे.
हम्म.
तर तो म्हटलं घटना काय नाही घडली, तोच विषय आहे. तर म्हटले सरपंचांनी निरोप दिलाय, म्हटलं ठीक आहे. दुसरा जो कार्यकर्ता आहे आपला त्याने पण निरोप दिला, म्हटलं हरकत नाही. मग मी पण त्यांच्याशी बोललो. दुसरा कार्यकर्ता थोडा माझा अग्रेसिव्ह राहिला, पण त्यांची बोलण्याची पद्धत मला काय आवडली नाही. मी मला मी त्यांना कालच बोललो की ही पद्धत नाही आणि मी माझ्या इतका सेन्सिटिव्ह आमदार तर अख्ख्या राज्यात कुठे नाही.
मी त्याच्यावरच बोलणार आहे मी त्याच विषयावर.
आम्ही एकदम तातडीचे असतो, थांबत सुद्धा नाही.
तेच मी बाईक बघितल्या.
असं ते
अं, आता सरपंचाने ज्याप्रमाणे सांगितलं दादा कसे आमदार आहे काय आहे, परंतु एक आमदार तुम्ही फोन केल्यावर प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. तालुक्याचा प्रश्न आहे. रात्री मी बाईक टाकली आणि तुमच्या भावना पण मी समजू शकतो, तुम्ही सगळे समजू शकता. आता कांदा लागवडीचं सीजन आहे दादा, आणि कांदा पूर्वीचाच कांदा अजून बरा किती त्या हा लावायचा प्रश्न म्हणजे बाजारभाव नाही, हे नाही, ते नाही, तर ही लागवड झाली पाहिजे. त्याच्यासाठी शेतकरी पैसा कुठून पण आणू शकतो, परंतु रात्रीचं जाऊन जर आपल्या जीवावर बेतलं तर ते काय त्याच्या हातात नाही.
बरोबर.
वन विभागाचे टीम आहे, जसं ते मुलगा गेलाय तशी ही टीम सुद्धा कार्यरत आहे. तर तुम्ही थ्री फेज लाईट ही दिवसभर राहिली पाहिजे, हा आमच्या दृष्टीने महत्वाचा विषय. आणि जिथं जिथं वावर आहे बिबट्याचा तिथं वन खात्याच्या विभागाचे जे टीम आहे त्यांनी सेवा दिली पाहिजे. तरुण मंडळी अगदी रात्री भर भरपूर होती, सपोर्टिंग आहे, त्याच्यामुळे हे काय त्यांचंच काम आहे असं नाही, सर्वांचं काम आहे.
सपोर्टिंग आहे त्यांना
तुम्ही पण एवढ्या तातडीने आले, सरपंचांनी तुमचे आभार मानलेलेच आहे, आम्ही परत आभार मानतो. आणि या पुढच्या काळात ज्या ज्या वेळेस अडचणी येतील त्या त्या वेळेस तुम्ही हा
थोडी साथ द्या बरं का काही दिवसांसाठी. आपण बिबट मुक्तच करणार तालुका. मी ज्या वेळेला हे सगळं आता वरच्या वरती जाऊन ज्यावेळेला त्यांच्यावर मी प्रेशर करेल, थोड्या दिवसाची साथ तर हवी.
हो नाही आता
बघा हा फार मोठा प्रश्न आहे, हा नैसर्गिक प्रश्न आहे, काय हा काय समजा दुसरा काय समजा, ही मोठी नैसर्गिक आपत्ती आहे.
हो हो नैसर्गिक आपत्ती ही सुद्धा
पण एक पाच सहा महिने तरी हे सगळं बिबट मुक्त करण्यासाठी मी सुद्धा आता त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे की मला सहा महिन्याच्या आतमध्ये हा तालुका, कारण संख्याच मोठी आहे, ती ना कोणाला सांगता येत ना कोणाला समजत.
हो खूप मोठी
आता हा बिबट्या त्याचं जे कार्यक्षेत्र आहे कधी इकडे फिरतो इकडे फिरतो असतो, तो समजा दोनच असेल, पण ते दिसताना दोन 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 आठ वाटतात मग असे चार ठिकाणी पाहिल्यावर, म्हणजे आपल्याला ते काही लक्ष देत नाही.
हो
परंतु वातावरण अतिशय भयुक्त आहे.
ब- ब-
आपण गांभीर्य धरलं पाहिजे आणि या गांभीर्यामध्ये आपण कुठेही हे म्हटल्याप्रमाणे आता दोन दिवस आपल्याला वाटतं काय नाही झालं, तिसऱ्या दिवशी आपण लूज पडतो, चौथ्या दिवशी पुन्हा अटॅक
ऊस पडतो, हो, परत अटॅक करतो.
हो
तर आपण ते काळजी घ्या. आणि माझं असं म्हणणं आहे, ज्याला कोणाला आमदाराला फोन लावायचा आहे बघा, इमिजिएट फोन नाही पण दहा मिनिटांनी माझा फोन येतोच ना आपला रिटर्न.
एकच
हो हो येतो येतो.
पण दहा मिनिटात तुम्ही चाळीस फोन केले, तुम्ही माझे फोन उचलत नाही आणि तुम्हाला आम्ही निवडून दिलंय आणि तुम्ही
रिप्लाय होतो.
नाही
ते ओव्हरटेकच काम आहे.
आमच्या, अरे बाबा ठीक आहे बाबा, तुमच्यामुळं मी जनतेमुळे झालेलो आहे.
रात्रीची ती क्लिप बघितली.
पण मुळात तुमची बोलायची पद्धत जर चांगली नसेल तर तुमची व्हॅल्यू समाजामध्ये टिकत नाही आणि तुम्हाला कोणी विचारत नाही.
हा हा टिकत नाही.
त्यामुळे एकदा एक आधारयुक्त, आता आम्ही जरी उद्या फोन केला, समजा मुख्यमंत्र्यांना फोन केला, तुम्ही काय करताय, आमच्या बिबट्या इकडे हल्ले चालले, तुम्हाला कोण सांगताय फिरायला, मुख्यमंत्री बद्दल तुम्ही बात करा, हे काय पद्धत झाली का बोलायची वागायची?
अगदी बरोबर. नाही, एकशे एक टक्का चुकीची पद्धत आहे.
आणि निसर्गाच्या बाबतीमध्ये आपण काम करत असताना घटना घडल्यानंतर आपण सेन्सिटिव्ह तातडीने आणि उपाय. आता कालपर्यंत आमचे काय धोरण होतं की बचावात्मक भूमिकेमध्ये वाघ वेगळा करू आणि आपण वेगळं राहू, पण आता तो विषयच राहिला नाही.
हो, तो विषय नाही.
आता रविशेठ बिबट अहमद बिबटच बाजूला गेला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
हा, अगदी बरोबर.
थोडी साथ हवी आहे मला जनतेची. पाच सहा महिन्याच्या आतमध्ये आपण शंभर टक्के, पण लाईटीच्या बाबतीमध्ये मात्र मी निर्णय घ्यायला तातडीने लावतो
नक्कीच तुम्हाला साथ दिली जाईल दादा.
हो, तातडीने
हा,
की आम्हाला
तेवढं
आता ते थ्री फेज लाईट पाहिजे आम्हाला
दिवसाच लाईट पाहिजे, बरोबर ना अण्णा?
व्यवसाय.
दिवसात
दिवसाच लाईट पाहिजे आम्हाला, रात्रीची लाईट
नको.
नकोय
द्या.
कमीत कमी हे तीन महिने तर कंटिन्यू पाहिजे दादा.
अरे कुमशेत साठी ना दादा.
नाही नाही, बारा महिने द्या ना.
आतापासून बारा महिने दे
दादा.
बारा अरे बाबा, कसं आहे,
आणि
दोनदा तर घ्या पण हा
कधी हल्ला होईल सांगता येईल का?
दादा काय झाले माहितीये का, जो ओझर फीडर आहे आमचा शेवटचा, त्याला नाव आहे Ozar feeder M S B Junnar मध्ये, तो कायम कमकुवत मध्ये म्हणजे फार जुना झालेला आहे.
नाही ते बरोबर.
तिथं ट्रान्सफॉर्मर जुना झालाय. इकडं अमरापूर सेक्शन, गोळेगाव सेक्शन एकदम परफेक्ट लाईट चालते. आमचाच फीडरला आहे ना लाईट कायम फार ओझर फीडर, ओझर फीडर संबंधित तुम्ही साहेबांना हो चालेल, कारण त्याला कायम ट्रान्सफॉर्मर वीक आहे, तारा तुटल्यात, हे झाले ते झाले, अनेक कारण सांगतात, ओढाओढीची उत्तर असतात दादा.
पूर्ण सांगतो.
दादा नमस्कार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.